महाराष्ट्रात गुढीपाडव्याच्या दिवशी माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांनी आपल्या व्यासपीठावर आपले कार्यकर्त्यांना हे आदेश दिले की ज्या लोकांना मराठीमध्ये बोलता येत नाही त्यांच्या कानफट्यात मारा. राजसाहेब ठाकरे, तुम्ही हिंदूंना मारायचा आदेश दिलेला आहे असं वाटतोय, कारण तुम्ही ज्या सिक्युरिटी गार्डला मारला तो हिंदू होता. ज्या मॉलमध्ये डीमार्ट मध्ये तुम्ही जाऊन त्या माणसाला मारला तो पण हिंदू होता. ज्या बँकेत जाऊन तुम्ही बँकेच्या अधिकाऱ्यांवर कारवाई केलं ते पण हिंदू आहेत. म्हणजे तुम्ही हिंदू विरोधी आहेत. महाराष्ट्रात राहून छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराजचा अपमान पण तुम्ही करतायत. मराठा आरक्षणाला तुमचा सपोर्ट नाही. राजसाहेब ठाकरे, आपण केवळ उत्तर भारतीय नव्हे, मराठी लोकांचा पण विरोधक आहे. म्हणून मी तुमच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टमध्ये जाऊन ही याचिका केलेली आहे. तुम्ही संविधानचं उल्लंघन करू शकत नाही. हिंदू लोकांना तुम्ही मारू शकत नाही. उद्या जर गजबा हिंद झालं तर शिया आणि सुन्नी एकत्र येईल आणि आम्ही हिंदू विभाजित आहेत, तिकडे मराठी लोकांना वाचवणार कोण? आर एस एस मध्ये, बजरंग दल मध्ये आम्हाला गर्व आहे, नव्वद प्रतिशत जे कार्यकर्ता आहेत ते उत्तर भारतीय आहेत. त्यांचे वडील, काका, मोठे भाऊ, आजोबा हे जे ड्युटीवर आहे, जे सिक्युरिटी गार्डचं काम करतायत, मॉलमध्ये काम करतायत, त्यांच्या कनफटीत तुम्ही मारतायत. आणि तुम्हाला ह्या लोकांनी मदत केला पाहिजे उद्या. हे कसली राजनीती? आम्ही तुमचा विरोध करतो, निंदा करतो आणि सुप्रीम कोर्टमध्ये तुमच्या विरुद्धचा आदेश आणणारच.
आमच्या पक्षाची मान्यता राहावी की नाही राहावी ते कोण भैये ठरवणार काय? आणि जर आमच्या पक्षाची मान्यता रद्द व्हावी याच्यासाठी जर भैये प्रयत्न करणार असतील तर मग भैयाला इथे राहू द्यायचं की नाही राहू द्यायचं मुंबईत आणि महाराष्ट्रात, याचा आम्हालाही विचार करावा लागेल.
पण हा वाद चिघळण्याचा प्रयत्न कोणी करत असं मला वाटतंय का? कारण पत्र आलं, तुम्ही सगळ्यांनी
मुळात तुम्ही याच्या मागचं षडयंत्र लक्षात घ्या. प्रादेशिक पक्षांना संपवण्याचं षडयंत्र हे भारतीय जनता पक्ष करतोय आणि हे त्यांचेच पिट्टू आहेत जे कोण आहेत ते, आणि त्यांच्या माध्यमातून करायचा प्रयत्न करतो. पण अशा गोष्टींना आम्ही घाबरत नाही. आणि जर आम्हाला कोणी संपवण्याचा प्रयत्न केला तर त्यांना इथे ठेवायचं की नाही याचा पण आम्ही विचार करू.
सिद्धिविनायक परिसरातील मेट्रोच्या सिद्धिविनायक नाव हा अंग्रेजीमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे.
नाही तो उपयोग तर मराठीत झाला पाहिजे. मेट्रो चालवायची आहे तर बोर्ड मराठीत पाहिजेच.